आर्णी मार्गावरील वडगाव येथील मोक्षधाम मागे असलेल्या परोपटे लेआउट विकासापासून कोसोदूर असून या परिसरात सांडपाण्यासाठी नाल्याच बांधण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे मोक्षधाम परिसरातील घाणपाणी नागरिकांच्या घरात शिरत असल्याने स्थानिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. परिसरातील नागरिकांनी संबंधित नगरसेवक, जिल्हाधिकारी, यवतमाळ नगर परिषद मुख्याधिकारी यांना वेळोवेळी निवेदन देऊन परिसरातील समस्येबाबत माहिती दिली आहे. परंतु यवतमाळ नगरपालिका प्रशासनाने याकडे सातत्याने दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक नागरिक करीत आहेत. या नगरपालिका प्रशासनाच्या भोंगळ कारभाराला कंटाळून अखेर स्थानिक रहिवाशांनी स्वखर्चाने या भागात नाल्या बांधकामाची सुरुवात केली आहे. परंतु असे असले तरीही स्थानिक पालिका प्रशासन अद्यापही नागरिकांच्या मदतीला धावून न आल्याने प्रशासनाविषयी स्थानिकांमध्ये कमालीचा असंतोष पसरला आहे. MCN news मराठीकरिता सचिन पत्रकार, यवतमाळ.
पटे लेआउटमधले नागरिक आहे आणि या परिसरात आत्तापर्यंत आम्ही कलेक्टर साहेब तसेच नगर परिषदला आम्ही निवेदन दिले, पण नाली काही झाली नाही. आणि हा प्रदूषित जो पाणी आहे, दूषित पाणी हा आमच्या घरात समोरून जात आहे. त्यामुळं लहान मुलांचं आरोग्य धोक्यात आहे. आणि मोक्षधामची नालीसुद्धा हे आमच्या परिसरातून वाहते, त्याचीसुद्धा दुर्गंधी जास्त प्रमाणात वाढलेली आहे. आणि आम्ही स्वखर्चाने ही नाली आता नाल्याला सुरुवात केलेली आहे नाली खाणण्याकरिता. नाव घेऊन नाही सांगू ना.
हां.
वारंवार नगर परिषदला निवेदन देऊन आत्तापर्यंत नाली काही त्यांनी दिली नाही. त्यामुळं आम्ही आमच्या परिसरात लहान मुलांना थोडा या दूषित पाण्यामुळं धोका होत आहे. त्यामुळं आम्ही स्वखर्चानं आता या परिसरातील परोपटे लेआउट येथील रहिवासी स्वखर्चाने ही नाली खाणण्यासाठी सुरुवात केलेली आहे.
काय नाव तुमचं?
हिरालाल भाऊराव राठोड, परोपटे लेआउट, यवतमाळ.